रमाई भीमाच्या विना दिसतोय धम्माचा बंगला सुना. रमाई भीमाच्या विना दिसतोय धम्माचा बंगला सुना. निरनिराळे बंगल्याचे रंग झाले पाहून दुश्मन दंग. निरनिराळे बंगल्याचे रंग झाले पाहून दुश्मन दंग. गेले विसरून भीमाच्या ऋणा दिसतोय धम्माचा बंगला सुना. गेले विसरून भीमाच्या ऋणा दिसतोय धम्माचा बंगला सुना. कौलावरच्या या घसरल्या मेघा भिजली आंधळ्याचे पाण्यामध्ये जागा. कौलावरच्या या घसरल्या मेघा भिजली आंधळ्याचे पाण्यामध्ये जागा. गेले विसरून भीमाच्या ऋणा दिसतोय धम्माचा बंगला सुना. गेले विसरून भीमाच्या ऋणा दिसतोय धम्माचा बंगला सुना. रमाई भीमाच्या विना दिसतोय धम्माचा बंगला सुना. मोठ समुंदर सारंग भाऊ नको आईला रे बेईमान हो. उठ समुंदर सारंग भाऊ नको आईला रे बेईमान हो. भाजी भाकर इथे आनंदाने खाऊ, रंग दिन्या सवी सनूला घेऊ. चला रंगाने सजू पुन्हा दिसतोय धम्माचा बंगला सुना. चला रंगाने सजू पुन्हा दिसतोय धम्माचा बंगला सुना. रमाई भीमाच्या विना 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 दिसतो धम्माचा बंगला सुना. जे.